तो उड्या टाकला, तो बाहेर पडला.
सनीचीच काय ती क्रेज आहे.
गेला गेला, वड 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 वड, हस हस वड. अरे सर्व
काल आला आला.
आलेला आहे बघा तुम्ही, मजा. शेख आलेला आहे बघा, तुम्हाला दाखवेल.
मला तुम्ही खाता ना?
नमस्कार. बाटली फेक, बाटली.
अरे हा बघा केवढा मोठा आहे.
हा लगेच झाला.
मित्रांनो, हे बघा किती मोठे मोठे मासे भेटलेले आहेत आपल्याला. मित्रांनो, नवीन व्हिडिओ मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आणि आज आपण बघू शकता कोकणामध्ये नदी पूर्ण भरलेल्या आहेत नद्या. आज आपण मासे पकडायला आले बाटलीमध्ये. ते कसे पकडतात ते तुम्हाला दाखवतो, थांबा.
हम्म ते उड्या मारतील. कर कमी अर्धी ठेव, अर्धी अर्धीपेक्षा कमी ठेव.
आता बघा पीठ टाकला, एक येता येता मगाशी गेला जरा. अजून एक बघा.
हा हस पण आला मागे येतो आला परत.
ते वर दिसतील सगळे.
थांब आला माझ्यात जात आहे.
आता बघा अध्यक्ष याच्यात जात आहेत. अध्यक्ष
कसं म्हणता येईल.
हा बघा आलेला आहे शेख, दाखवतो तुम्हाला.
वर तिथं वर मी नेतो.
हा बघा किती मोठा आलेला आहे शेख, बघू शकता तुम्ही. बघूया आता सनीला किती लागतोय.
हलवू नको सनी.
आपले अध्यक्ष महोदय बॉटलीत पीठ टाकलाय,
थांबला आपल्या काय त्यांचा विषय नाही, तो बघायचं
बघूया आता बाटली. थांबा, थांब सनी, सनीवर.
गेला.
वर वर
हा बघा आलेला आहे मस्तपैकी शेख.
परिवारच वळला नाही.
हा बघा कसला आहे, दाखवा दाखवा आम्हाला. हा बघा शेख,
मला नाही तिथे ठेवून पण असा
हा बघा बघू शकता आपण कशी पकडलेली आहे शेख.
जा तिथे ठेवून जा.
पण आता टाकून बघूया, ट्राय करूया.
काय
थांबा आता सनी बघूया, सनी आता काढेल. सनीच्या याला आलेले आहे.
आमच्या तिकडे पण येता येईल. हा माझ्या सा हलवू नको. मला घुसता येतं बाला. काय रे थांब
पीठ टाक आणि पाणी टाक.
थांब, नाही गेल्या, हलवू नको.
सनीला आलेला आहे, सबर बघा
काल आला आला.
आलेला आहे बघा तुम्ही, मजा. शेख आलेला आहे बघा, तुम्हाला दाखवतो.
मला तुम्ही खाता ना? मला खातोस ना? तर टाक ना पीठ आता शनीला टाका
हा बघा की एवढा मोठा आपल्याला, किती मोठे मोठे आपल्याला भेटताय शेख. बघूया, भरपूर जमा करून ठेवलेले आहेत, आता परत टाकणार आहे.
परत ना हे नशीबच काय ते झालं.
इथं दे, इथं दे.
हे ह्याला देस.
अरे पाणी तरी तिकडच नाही का?
का आला
हा बघा आलेला, आता मोठा आलेला आहे. सनीने मोठा काढलेला आहे शेख,
त्यांनी नक्की फॅमिली घेऊन ठेवला ना.
सनीने मोठा काढलेला आहे शेख, बघू शकता तुम्ही.
काढ. वरती धर, वरती धर.
तुझ्या
आता
बाहेर काढ ना.
हे पण तिथं जातील.
हा ऐकत ना.
या.
उडवतो.
मजा
येऊ.
बघा सनीच्या ह्याच्यात किती आलेला आहे.
पीठ संपला.
थांब आता पकडीच्या बाला तर येतच.
पीठ आणायला सांग सही.
थांब आता मला द्या, थांब बस करा आता.
तिकडे गेला.
मला साईड.
मला उठ, मला उठ.
सनी काढाय
सनीच्या बाजूला परिवारच येतो त्यांचा.
शिरू दे आत, शिरू दे.
हा वर उड्या टाकतो वर.
आणि शिरू दे आत.
तुझ्या तिकडे आला का लक्ष ठेव. मला उठ.
सनी काढेल बघ आता. सनी ऋषी सनी काढणार आता.
सनीला फुल इंटरेस्ट आहे.
सनी का गेलं सगळं.
नाही तुझे पण आहेच सध्या पण आज नाही तसं.
सनी काढेल बघ आता.
सनी काय तीन तीन चार चार
घुसला ना, घुसला ना.
चल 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 उचल उचल. अरे हा
दोन
एक आहे एक आहे.
बघा
दोन आले ना.
कॅच घ्या बघतो.
तिथे गेला.
गाडी आहे. अबो घाबरतोय बाई त्याला.
चांगले पीठ जाईल मला सगळा.
पहिलाच कसला आला.
अरे पीठ वाचलं.
गाडी आहे, गाडी आहे.
झाडे ना पीठ आणाय पाठव.
हा बघ, उरलंच नाही.
बघू शकता तुम्ही आता सनी काढणार. सनीने चिकार काढली ते बघा. हा बघा हा बघा आलेला आहे. क्लोज मार क्लोज मार. आलेला आहे. आज काय भाजी काय बघाय नको,
आज रात्री रात्री
याला मच्छीला कुठं जायला नको मग.
आज काय बघाय नको.
न्यायला का आला? हे दे आज मला दे, इथं टाकतो
बघू शकता तुम्ही किती आहेत. आणि तिकडे पण भरपूर जमवलेले आहेत.
पीठ आणाय पाठव.
लास्टला दाखव.
कट कर. बघू शकता तुम्ही किती मासे आम्ही पकडलेले आहेत. तरी पण अजून पकडायचे आपल्याला भरपूर. भाजीच तर बनवायची आहे. आता सनी बघा कसा खेचणार आहे. सनी काढणार शंभर टक्के. सनी खेचणार. सनीला जमायला. हा बघा हा बघा हा बघा आहे.
अरे हाय सांगता याला- याला-
सनीला पकडता येत नाही, अध्यक्षाला पकडता येत नाही.
वाटर तुटली वाटर, तुटली वाटर.
मला सांगायचं मी काय
अध्यक्ष नवीन आहे.
बालली पाडायला
मित्रांनो बघा असा पिठाचा माल बनवायचा या ह्याच्यात माल बनवलेला आहे.
मग तुटली तुझ्या डोक्यात.
आता तुम्हाला माहिती आहे. हा बघा सनीने काढलेला आहे.
आला आला आला.
बाई इकडं आता आपली बारी.
पाणी दे सूर्याच्यात बाल, पाणी काढ.
त्याला काढाय
डायरेक्ट टाक पाण्यात त्याच्यात.
इकडे बघा इकडे दाखवा.
तो एवढं पण
मोठा गेला
उचल.
सनी उचल.
शाबास.
आई बस.
सनी लक्की आहे रे.
ए बाला केवढा आहे बघ.
हा मोठा चांगला. हा बघ तू गेला खाली तो पुरा.
मोठा आहे, मोठा आहे.
कुठे गेला? हा बघ हा बघ.
लांब लय झाला.
काय नाही बोला.
लांब लय होतो तो अंतर लांब टाकलेला.
लय लांब लांब नको टाकू. असा कसा कचक्यात आला पाहिजे वर.
बस मला मला पाणी दे ना.
मोठ्या दोन लिटरच्या पाहिजे.
हा बाला
बाला तू थांब जरा.
थांब म्हटलं,
टाकतोय बाला. हा बाला थांब सांगतोय तरी बाला टाकतो.
थांब इथं इथं राहू दे जरा.
त्या अध्यक्षात पण येत नाही, ह्याच्यात पण येत नाही. शनी एकटाच धुमसवतोय.
बालान माझी लक्की बॉटल घेतला.
ओहो मग
देस बाला देस
ए बाला बाला गेली,
माग मग
त्याला, देस बाला देस.
बाला गेली,
थांब थांब मला जाते.
हा पेटीचा ठेवू दे, जबरदस्ती इमर्जन्सी नको.
बाला जाते.
हे बालाचे बारीक काय आले?
अरे बारीक मला आहे.
बघूया.
काय दिसत पण नाही.
उभी येते मोठी येते. थांब
बाला कॉल आलाय कोणी.
दे इकडे दे.
थांब मोठी येते. ओ भाऊजी जवळली मोठीला.
थांब, आली आली उघडा. काय फुटू?
काय तुझी बाटली यार.
बस काय बाटली फेक बाटली
अरे घे लवकर.
अरे हा बघा केवढा मोठा आहे.
हा अलगच हे झाला.
बाटलीतच आहे ना. हा बघा किती भेटलाय मोठा. अरे मजबूत
मोये मोये झाला.
अरे याला फिरतात नाही याला.
मोठा आहे.
ही काय बा
पण पाणी गळतोय त्याच्यातनं,
त्याला रिटर्न फिरता नाही आलं.
बघू शकता खतरनाक.
पाणी गळतोय.
दगड ठेवले ना त्याच्यावर तो फिरला नाही. अध्यक्ष बरोबर ना,
आता बघूया सनी किती काढतो.
काय
दगडीच्या बाहेर आला ना अडकून.
काय माहित कसं काय झाला तो.
सनी काढणार शंभर टक्के.
दोघांच्या हातात दोरी.
सनी काढणार.
मासा तिकडे.
काही नाही रशी. हो हीच आहे रशी याची.
हो. तरी थांब रे.
पीठ टाका
थांबा थांबा, आला
थांबा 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 थांबा.
त्यात.
पिपट टाका.
सनी काढ, सनी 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 आला आला आहे.
सनी, आला आला.
हा बघा
शनीचा विषयच नाही.
मला एवढं काय करणारच काय.
सनी काय गमावून टाकला नाही. हा मोठी
बाला थोडं गप बस इथं.
तो बघ असले उडतात बाहेर. पाणी कमी करा जरा.
अरे मरतील पाणी कमी करून.
भाऊजी मला पाणी दे, मला पाणी दे त्यात थोडस द्या.
ही बाटली बस.
हे सोबत दोन दोन मासे पण घे.
अरे
उठतायत लय.
तुझी बॉटल काय?
काय हा सोड,
दे मला ही बॉटल तू कर.
धरा.
मी बघ असेल करतो.
मी भिजला असता आता.
घातली? कुठं झालं ते गेले खाल्लं कुठं आणि कुठल्या दगडीवर आहे.
अरे राहू दे ती.
अरे दगड टाक.
दगड काय होईत नाही. दगड होती कुठं?
सध्या आला काय तुझ्या?
अरे मासे
थांबा
हा मी नाही त्यांच्या बाहेरच मारला.
बाला उठ, बाला उठ.
हा स्वतः काय उलटा एवढा आहे बेटा.
उड्या टाकतोय.
बालान चेंज केला नाही.
एकदा नको आले.
तरी पण बालाला पण
हे सनी सनी सनी, वड वड वड.
ए, आलं उठ उठ.
लक्षातच नाही माझ्या. सनी नाही काढतोय, सनी
हा उचलते तोंदरे
अरे
शिकार काढतोय.
पीठ.
पीठ उचललं काय?
पीठाची वाट
पीठ उचल.
साईडला ठेव तुझ्या तिकडे, सनीच्या पाठीकडे ठेव,
लक्षातच नाही आला तो माझ्या.
सनीच्या मागे ठेव.
आता इकडे उडवतील बघा.
नंतर होईल आहे
शिरू दे त्याला.
बस झालं.
गेला गेला, वड वड. आई शपथ केवढा आहे बघ.
मोठाच काढला ना तो. बोलला होतोच
अरे व्हिडिओ व्हिडिओ चालू कर. हा बघ आता चालू कर.
बोलला होतो का हा मारतोय त्याला शाप.
आई धावडा घसरतोय.
इकडे ह्याला उदाहरण दिसेल.
काय तिकडे लक्ष ठेव माझ्या इथं.
चालू कधी काय
चालूच आहे.
इथं लक्ष ते दोरा गुंतवतात रे तुझ्या तुझे.
तर मित्रांनो हे बघा किती मोठे मोठे मासे भेटलेले आहेत आपल्याला. आज काय जोरात बादली भरणार आहे. हा बघ, हे बघ पडतायत बादलीच्या बाहेर.
बॉल ते नीट बॉल बालटली.
बॉडली
ना ना
पण बाहेर भरपूर उडाले.
हा आतमध्ये शिरू दे, आतमध्ये शिरू दे.
काहीतरी ठेव रे त्याच्यावर.
भरपूर आले. घे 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 घे.
अरे अध्यक्ष हा तुझ्या मायला.
बा- बाला पनवती आहे. ए जा.
तू दगड टाकलीस त्यात.
ते चावते.
बादली भरते.
अर्धी झाली आहे, अर्धी झाली.
धर दीक्षा तुझी दगड.
तिकडे होल कुठं मारलाय मी बेंचवर.
ए धर गोटी. काढली सर ना.
सनी तू जाडे जाडे काढ,
राहू दे नको.
अध्यक्ष मोठी दगड घेतो.
जवळ नको, जवळ नको जाऊ,
आला.
जास्त लांब नका टाकू.
हो ह्या या इकडे बघा, हे एक एक उड्याच टाकता येईल.
आधी आडवी होतेच ना.
हे पाणी कमी झालाय, जागा कमी झाला.
ए साहिल
दादा बाळलीच लहान आणला. सांगा आंगोलीची घे की नाही.
पिंप घेऊन यायचा.
सफदरी बोलते ए साहिल पायथा
ही तिथं गायबच झाला. तिथे बाटल्या तयार केल्या इथले इथं.
उठ बाला तिकडे वाला तो उड्या टाक, तो बाहेर पडला.
सनीचीच काय क्रेज आहे.
आता माझी इथे येतील बाला.
हे का हे
बाहेर टाकतात समजतं पाणी नाही, परत आत जातात, गप बसतात, नंतर येत नाही बाहेर.
वाढवला नाही.
हे बाबा हे नीट का
बाला चालू
येत नाही.
तो माझे चालू.
कुठे नाही आला अजून.
त्याला खाली
नाही
गेला गेला, वड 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 वड, हस हस वड. अरे सर्व
साहिलला व्हिडिओ तर पुरी वाट लावतो.
बालाच्यात कोणच नाही शिरत.
ती घेतला आणि ती घेत नाही कोण.
बाला
बाला चेहरा कोणाचा बघितला तेव्हा?
खायला प्यायलाच नाही.
आता आता जाईल पुढे.
लांब टाकतो आता.
तिकडे बघ पलीकडे.
थांब हॅलो
मला साईडलो, मला मला साईडलो.
बाळबे आता येईल बघ.
आता सनीची मजा बघा आईच्या गावात. आता सनी काढल,
तो बाहेर पडला सुजल.
जा जरा टाक जात.
सनी काढल बघा. सनी काढणार शंभर टक्के पाण्यातून.
ए बाळा तुझ्याजवळ बाळा चिडला बाळा.
टोपली भरत टोपली जर लागलं तर
थांब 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 नाही करायचं नाही.
तुमच्या कोरड्यात सुटणार सगळ्यांचा.
उठ सर
हा टोपली भरते, टोपली त्या बंदरावर जाऊन बघा चोरी बारक्या बारक्या काय करतात.
हे बाला आला आला. अरे सरबरी काय येऊन गेला त्यातनं.
टाकू काय मी बाला?
मी इकडे बघतोय.
थांब थांब, तू दोरी वडीस ना साईडला गेले
हा बाहेर सगळ्यांनाच दवडला.
हा ते येतील बघ.
आलेला.
ते बघ खाली गेलं.
तिकडं मजा आहे, तिकडनं जागा नाही इकडनं कुठून.
झालं ते.
ही बाळा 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 आला आला आला.
मला आलं घेऊ वर.
बघ केवढा मारलाय बालाला.
हा बाला येड गांडी
इकड गांड्या बोलतो.
सर्वे लक्षात नाही ठेवत, येऊन जातात तरी.
तिकडे लक्ष कर तुझ्या माझ्यावर.
बॉटल तुटलेलीच आहे ती. हे बघ तुझी टेम्परवाली आहे.
मला आलाय का विचार बघ.
दिसलं पाहिजे.
बाला त्यातनं मागाशी पण एक येऊन गेला. तू दोरी ताणलीस ना.
होल पडून पडून कुठे गेले ते.
बारा सायकल आहे.
हा एक घेतला माझे त्या बांधावर बांधलेल्या ह्यातला कुणाचं तरी ठेवलंय तंगुसा साईज.
ये आला आला.
हस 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 हस.
अरे गेली सनी कॅच कर.
हा लहान आहे ना.
हस पण लहान आहे, ती बॉटल पण लहान आहे.
हा, बरोबर आहे. सनी जवळ आहे एवढा तरी लांबीचा.
बॉटल कुठं टाकलं?
तू खाली टाक, ते बघ खाली आहे, ते बघ ते बघ
मला दिसत नाही, तुला दिसतो.
तू टाक तर मग येतील बरोबर. टाक टाक.
माझ्या खाली ते बघ.
नाही
तर त्या तुझ्या जागेत टाक तिथं आई.
तर ते बघ आहेच सनी तुझ्या जागेत.
इथंच आहे सनी.
हा
हा हा बरोबर. किती चार वाजून गेले.
हसा कुठं काय बॉटल कुठं तुझी?
ते बघ दिसत नाही, दिसत नाही.
चार वाजले बरोबर, चारच वाजले.
असू दे असू दे असू दे.
दिवसभर कंटाळा.
सनी येतंय जा, थांब
ए अध्यक्ष त्याला आज जा टाक. अरे तो बघ गेला शेतात गेलास.
थांब, शिरू दे शिरू दे. नाही
ए बाला जरा थांब.
हा बघ काही
अरे थांब,
साहिलला
एक
दिसतच नाही कसा सुरू.
हम
अशी वेळ
इथे लागतात.
टाकून ठेवू दे.
साहिलला अशी व्हिडिओ करतो तर ते मासरा टाक जात.
हा बस आता बस. हा बघ अध्यक्ष,
हा बालाजी इथे पण येऊन नाही देत, तो पण नाही काढत.
बघितलं तुम्ही किती काढले आम्ही. बघूया आता सनी बघूया.
ते बघतोय मी बघ.
सनीच्या ह्याच्यात आलेला आहे बाटलीमध्ये. चल चल निकल निकल, सनी काढतोय.
हा सनी वड सनी वड.
हा बघा, हा बघा सनी बघा, सनी वर वर वर. हा बघा किती आलेला आहे,
नाव आलाय
हा कर कर.
आलेला आहे, आलेला आहे, खवला आहे. हा बघा दिसतोय. टाकूया आपण एकदा.
वरच्यावर.
अरे बघितलं मित्रांनो, आता पाऊस आला त्यामुळे आता काय मजा नाही राहिली, पाणी हलतोय.
दोन
त्यामुळे तुम्ही बघू शकता आम्हाला किती भेटलेले आहे. बादली भरून भरलेले आहे, बादली भरून भेटलेले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आम्ही पण बादली घेऊन घरी जातो भाजी बनवायला. तर चला.